अरे बापा, माय गरीबाच्या घरात काय आहे? अरे माय गरीबाच्या घरात काय बाबा हे? हा देवा, कुठून आले तुम्ही?
अरे मी नदीतून आले रे भक्ता.
नदीतून आले का?
हाव रे भक्ता.
अरे बापरे, बंद गाव सोडून दिलं आणि माया गरीबाचाच घर दिसलं का तुम्हाला?
का रे मेल्या, तो घराला कडी कुलप आहे का रे भक्ता?
हा, तिथली गलती झाली बाबा.
अरे भक्ता, तुला घरात जुनी गादी होती ना, मग तो नवी गादी का आणली भक्ता?
ओ. ओ. काय म्हणलं देवा?
अरे तुला घरात जुनी गादी होती, तो नवी गादी का आणली?
देवा, जुन्या गादीचा रू सरडा होता म्हणून नवी.
माझी चंडाळ का नको करू रे भक्ता.
नाही ना, चंडाळ का नाही करत माय.
अहे! अहे!
हो.
मराठी बात बरिल्ला कन्नडी बात मांड्राप्पा, मराठी बात बरिल्ला कन्नडी बात मांड्राप्पा.
हा
ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಕೇರ ಕಟ್ಟಯ್ಯ ಪರಸೋಗ ವಾಟೆ ದೇಜ ಅಂಗಡ್ ಗೊತ್ತಾ.
हा.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ
आई आई, कुठून आल्या माय तुम्ही?
ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಕರ್ನಾಟಕಂ.
कर्नाटकातून आल्या.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ
कशाला आल्या माय?
ಅಯ್ಯೋ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮೋ.
मॅक्झिमात आल्या का?
ಅಯ್ಯಯ್ಯೋ
माय इथल्या लांबून आल्यात, माझा ते एखादा खेळ लागलं नाही का मग तुम्हाला?
ಅಯ್ಯೋ ನಾयरा, तिकडं तिकडं लॉकडाऊन चालू र.
कस काय रे? हा.
अय्यो अय
आई अय्यो.
अरे बघता, खरंच सांग रे, तुला पहिली जुनी गाडी होती ना रे, मग तो नवी शोरूमची कशाला आणली रे हप्त्याला?
हो. खरंच. हो. कसं म्हणलं देवा?
पहिली तुला जुनी गाडी होती ना, मग तो नवी शोरूमची गाडी कशाला उचलली रे?
हो. देवा, जुन्या गाडीचे शकाप खराब झालते म्हणून म्हणलं मग नवी उचला.
अरे भक्ता, जर कधी मी निंदा करशील तो दोन्ही तोंड चालू करून दे.
हा. हा. देवा, तसं नका करू, चांगला आशीर्वाद द्या.
अरे भक्ता, मला तो आता लय तान देण लावला, तो आता झाडाला नीट जीव लाव, या झाडाला काम सांगू नको, नाही तर झाड तुपली तंगडी मुंडी संगत उडवण. झाड लय डेंजर हाय रे, झाडाला काही काम सांगू नको रे. झाड आडेल चढेल हाय रे, तुपली बगर नागाची येड चालू हाय रे. तू डायरेक्ट बगर लग्नाचा खटपटीचा बाप होणार हाय रे.
चहा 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 चहा.
चहा दे रे. अरे मराठी भात म्हणला. चाल तुमच्या काय अबे
दोन कपाट.
रे. अरे बघता मला लय खरं खरं खाऊ वाटत रे, मला खरं खरं खाऊ वाटत रे.
हो. हा, आता सकाळपर्यंत कशाचं खारा होईल?
आय या ए कुरीबा ठोका, ए माझ्या बहिणीला चहा दे रे, अशाना तुझं लग्न होणार नाही रे. अरे बघता झाड लय कष्टी आहे रे, झाडाला खायला भज बोंड लागते रे.
भजन बोंड माऊली, आता सकाळपर्यंत कशाची भजन बोंड तयार होती? तो अपुरा बाजूला जातील तेव्हा भजन बोंड तयार होईल.
निंदा नको करू रे, लवकर आवर रे,
हा,
लवकर आवर. आम्ही तशा जात नाही गाड्या.
आम्ही जात नाही रे भक्ता बादशाह. मग आपला शिवारला म्हसोबा.
मला बोल नको रे.
मंडळी, मी आता शिवारला म्हसोबा बोलून घेतो आणि या दोघीला वाटा लावतो, तसा आपल्या घराचा पिच्छा सोडत नाही या. हा.
कोणाचे वाजू राहिले? अरे बापरे, भारत माता की जय. अरे बाप, आण मी पण डिलिव्हरीच होते या भया. आगंदारी कोण इकडे?